न्यूजला द्यायचं आहे. आज कोल्हापूर येथे शिक्षक दिन काळा शिक्षक दिन म्हणून साजरा होतोय आणि इथं कोल्हापूरमधील सर्व शिक्षकांनी सगळे रस्ते पॅक करून ठेवलेले आहेत. ह्या चौफुली रस्त्यामधले चारही रस्ते ब्लॉक केलेत आणि शेवटी ह्या गाडीला माघारी परतावं लागलं. सर्व जितके रस्ते जवळजवळ इथून पाच ते सहा रस्ते जात आहेत, छोटे आणि मोठे मिळून टोटल रस्ते इथं पॅक झालेली आहेत. गाड्या जशाच्या तसे थांबलेले आहेत शिक्षकांचे. जवळजवळ दोन ते तीन हजारच्या वर संख्या इथे जमा झालेली आहे आणि फो पोलीस फोर्स सुद्धा कमी पडतोय.
चांगली रेंज असलेला कुठला नंबर नाही का तिथे?
तिथे ती गाडी तशीच उभी आहे. महिलांनी सगळा रस्ता पॅक केलाय.